महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा सद्धम्म तथागतांचा पावन पवित्र भिक्खू संघ सर्वश्रेष्ठ अशा या तीन रत्नाला प्रथम त्रिवार अभिवादन. ज्यांच्या असीम अनुकंपेतून आपणा सर्वांना या तीन रत्नाचा लाभ झाला असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीला शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. ज्या ज्या महापुरुषांनी भगवान तथागत सम्यक संबुद्धाचा सद्धम्म जीवनामध्ये खूप श्रद्धेने धारण करून लोककल्याणासाठी, लोकांच्या हितासुखासाठी त्याचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे, त्या सर्वच महापुरुषांच्या प्रती राजे महाराजे, आचार्य आणि उपासनाचार्य जे जे काही बोधिसत्व त्या सर्वांच्या प्रती असीम अशी कृतज्ञता भाव. ज्या ज्या देशाने तथागतांची शुद्ध स्वरूपातली वाणी, भगवंताचा सद्धम्म जतन करून ठेवला आणि त्याचा प्रचार आणि प्रसार केला, त्या सर्वच देशांच्या प्रती कृतज्ञता भाव. निश्चित स्वरूपामध्ये जेव्हा भगवंताचा सद्धम्म हा जीवनामध्ये उतरवणं सुरू होतो तेव्हा त्याच्याबद्दल आगाध श्रद्धा माणसाच्या मनामध्ये उत्पन्न होते आणि मग साहजिकच त्या लोकांबद्दल आपल्याला श्रद्धा उत्पन्न होते की ज्यांनी हा धम्म जतन केला आणि त्यांनी हा टिकवला आणि त्याच्याबरोबर त्याचा प्रचार आणि प्रसार देखील केला. अनेक लोक भगवंताच्या धम्माचं आचरण स्वतः करतात, परंतु त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या कामामध्ये स्वतःला ते झोकून देत नाहीत. तर भगवान बुद्धाच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये सुद्धा आपलं योगदान <clears throat> दिलं पाहिजे. भिक्षू भिक्षुनी हे चोवीसो घंटे प्रचार आणि प्रसार करतील, परंतु त्यांना अति आवश्यक लागणाऱ्या ज्या आठ वस्तू आहेत, ज्याला अठ्ठ परिष्कार म्हणतात, ज्यामध्ये तीन चिवर, एक भिक्षापात्र, <clears throat> पाणी घालायचा कपडा, सुईदोरा, कमरबंद आणि त्याबरोबर डोही मुंडन करायचं वस्तारा, ह्या सगळ्या आठही गोष्टी जे उपासक उपासिका पुरवतात. आणि त्याचबरोबर भिक्षूंच्या जसं की आपल्या चार गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा आणि दवा. तर बिना या चार गोष्टीचं मनुष्य जीवन हे सफल होऊ शकत नाही. त्यामुळे भिक्षूसाठी लागणारं भोजन हे उपासकांनी दिल्यानंतर बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसारामध्ये त्यांचं योगदान आहे असं म्हणता येईल. कारण जे उपासक उपासिका भिक्षू भिक्षुणी संघाला भोजनदान देतात आणि त्या भोजनामधून जी धर्मचेतना ऊर्जा तयार होते, तर ते भिक्षू भिक्षुणी लोकांना भगवान बुद्धाचे वचन शिकवण्यासाठी आणि त्याचबरोबर विपश्यना शिकवण्यासाठी, त्यांना प्रज्ञावान बनवण्यासाठी भिक्खू भिक्षुणी ते आपलं ऊर्जा, एनर्जी आणि धर्मचेतना कामात आणतात. त्या उपासक उपासिकांचा तो प्रचार होतो, त्यांच्यामार्फत तो प्रचार होतो. म्हणजे अशा रीतीने आपण जरी गृहस्थ आहोत, आपल्याला पूर्ण गृहस्थ जीवनातून वेळ देता येत नाही, परंतु ज्यांनी पूर्ण वेळ देण्याचं ठरवले अशा भिक्षूंना भोजनदान देऊन देखील आपण धम्मप्रचार आणि प्रसारामध्ये आपलं योगदान देऊ शकतो. त्याचबरोबर भिक्षूसाठी लागणारे चिवर, चिवर हे जे उपासक उपासिका देतात, तर साहजिकच आहे की त्या चिवराला पाहूनच उपासक उपासिकांना श्रद्धा उत्पन्न होते. कारण भगवान तथागत सम्यक संबुद्धांनी स्वतः हे तयार केलेलं चिवर, अरहंतांनी परिधान केलेलं चिवर, त्यामुळे हे महान पुण्यवान भगवंताच्या द्वारे प्रकाशित झालेलं हे चिवर वस्त्र पाहता क्षणी देवता आणि मनुष्यांना श्रद्धा उत्पन्न होते आणि त्यांचे हात जोडल्या जातात आणि मग ते त्या भिक्षूंकडे सद्धम्म ऐकण्याची याचना करतात आणि साहजिकच दुर्गुणातून बाहेर पडून सद्गुणामध्ये पुष्ट होतात. अज्ञान अंधकारातून बाहेर पडून ज्ञानाच्या विज्ञानाच्या प्रकाशाच्या दिशेने जातात. दुर्गतीकडून ते सुगतीकडे जातात. मुक्तीपथावर आरूढ होण्यासाठी ते निश्चित स्वरूपामध्ये संघाला दान देऊन, शील त्या पालन करून, ध्यान करून, प्रज्ञावान बनून ते आपलं जीवन सुखमय बनवतात. म्हणजे अशा रीतीनं भिक्षूंना चिवरदान देऊन देखील आपण बौद्ध धर्माचे प्रचारक आणि प्रसारक बनू शकतो. त्याचबरोबर भिक्षूसाठी लागणारा निवारा म्हणजे कुटी. तर कुटीचे दान देऊन देखील आपण भिक्षू भिक्षुणी संघाला कुटीचे दान देऊन देखील आपण बौद्ध धर्माचे प्रचारक आणि प्रसारक होऊ शकतो. जसं आपण संघगिरी महाविहार एक एक रुपया दानातून साडेसात एकर जमीन विकत घेऊन त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की एकवीस तारखेला श्रद्धावान उपासिका ज्योतिताई प्रकाश मोहिते कराड साताराच्या त्यांच्या दानातून इतकी सुंदर कुटी त्या ठिकाणी तयार झाली आणि भगवंताच्या अरहंताच्या धातू, त्यामुळे ती बुद्ध धातू कुटी म्हणून तिचं उद्घाटन संघाच्या हस्ते आपण झालेलं पाहिलं. किती मोठं महान पुण्य झालं. बौद्ध धर्माच्या प्रचार प्रसारासाठी जे जे कोणी भिक्षू त्या ठिकाणी येतील किंवा जे जे उपासक आता तिथे येतील, भगवंताच्या धातूचं दर्शन करतील, अरहंताच्या धातूचं दर्शन करतील, त्या ठिकाणी थोडं ध्या ध्यान करतील, भिक्षू ध्यान करून थकल्यानंतर थोडं निवास करतील, तर हे सारं पुण्य मोहिते परिवारांच्या खात्यामध्ये साहजिकच जाईल.
निर्विवाद ते ते पुण्य त्यांना निब्बाण सुखाकडे घेऊन जातील आणि इहलोकीचं जीवन त्यांचं महासुखवान बनवतील. त्याचबरोबर आमच्या श्रद्धावान उपासिका जांभोरे ताई आहेत नागपूरच्या, त्यांनीसुद्धा कुटीचे पूर्णचे पूर्ण पैसे पाठवून दिलेले आहेत. त्यांची कुटी लवकरच त्या ठिकाणी काम सुरू होणार आहे. आमच्या श्रद्धावान उपासिका खुशबूताई वानखेडे नागपूरच्या, त्यांनीसुद्धा कुटीचं दान द्यायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या रेखाताई पंचांगे यांनीसुद्धा कुटीचं दान द्यायचं अधिष्ठान संकल्प केलेला आहे. त्यांचंसुद्धा दान आलेलं आहे. टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आणि त्याचबरोबर मुंबईच्या आमच्या जयश्रीताई गाडे यासुद्धा एक कुटी बनवून देत आहेत. तर विचार करा, अशी प्रेरणा एका एका उपासकाला मिळत आहे की जरी आपण आपलं घर बनवतो, आपल्या घरामध्ये आपण आपले मुलं बाळं सुना लेकरं बाळं पाहुणे रावळे राहतो, आपण दीर्घकाळ जरी तिथं राहिलो <clears throat> तरी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होणार नाही. पण भिक्षूसाठी जर कुटी बनवून दिली तर अनेक उपासक उपासिकांना डायरेक्ट परिपूर्ण पैसे एकदा द्यायची गरज नाही. टप्प्याटप्प्याने पाच पाच हजार, दहा दहा हजार, <clears throat> वीस वीस हजार जसं जसं ते देता येईल <clears throat> तसं तसं ते देऊ शकतात. तर टप्प्याटप्प्याने सुद्धा जर दिले तरीही देखील त्यांना बौद्ध धर्माचा प्रचारक आणि प्रसारक बनता येतं. म्हणून असे अनेक उपासक उपासिका आहेत की ज्यांनी आता आपला संघगिरी महास्तूप बनत आहे, ज्याच्यामध्ये बावीस शून्यागार आहेत आणि खूप सुंदरसं आहे. <clears throat> जवळजवळ त्याला अडीच तीन कोटीचा खर्च आहे. <clears throat> एका एका सेल म्हणजे शून्यागार, एका एका शून्यागारचा एक दहा एक लाखापर्यंत खर्च येण्याची शक्यता आहे. तर अनेक उपासक उपासिका ते एक एक सेल बुक करण्यासाठी मला कॉल करत आहेत. विचार करा, तो एक शून्यागार जर त्यांच्या परिवाराकडून बनला तर जोपर्यंत तो महास्तूप आहे, कारण त्याच्यामध्ये भगवान तथागत बुद्धांच्या महापवित्र धातू, अरहंताच्या धातू ठेवल्या जाणार आहेत आणि त्याच्या बाजूला बसून जर कोणी ध्यान करेल तर अनंत पुण्यमय अनंत गुणमय बुद्ध के निर्वाण धातू, धर्म के निर्वाण धातू, संघ के निर्वाण धातू, सगळे धातू तिथं आहेत. <clears throat> त्या धातूच्या सानिध्यात राहता क्षणी ध्यानामध्ये जास्त प्रगती होते, माणूस लवकर प्रज्ञावान होतं आणि त्यामुळं जे जे कोणी लोक सुगतीच्या मार्गाला जातील, मुक्त पथावर जातील, ते ते पुण्य ते शून्यागार बनवून देणाऱ्यासाठी चिरकालपर्यंत निब्बाण सुखापर्यंत त्यांना ते पुण्य सहायकारी बनेल. शून्यागाराचं दान देत देणारे उपासक उपासिका कोणत्याच जन्मामध्ये दुर्गतीकडे जाणार नाही. एक तर ते मनुष्य लोकात, देवलोकात, मनुष्य लोकात, देवलोकात, आणि देवलोकामध्ये सुद्धा ते ध्यान ध्यानाचं दान केलं नाही इकडं कुटी दिली म्हणजे तिथे लोक ध्यान करणार आहेत. कुटीमध्ये दुसरं काय करणार आहेत, शून्यागारमध्ये दुसरं काय करणार आहेत. म्हणजे आपण दान करताना सुद्धा खूप विचारपूर्वक केलं पाहिजे की अरे आपल्या दानाचा सदुपयोग काय होईल. कुटी बनवली तर भिक्षू निवास करतील, विहार करतील, अरे वा खूप चांगली गोष्ट आहे. तिथे भांडण नाही, वाद नाही, कटकट नाही. बाकी तुम्ही दुसरी काही जरी केलं तर बघा त्याच्यामधून वाद उत्पन्न होतात. पण भिक्षू निवास बनवून दिलं तर तिथं भिक्षू काय करतील, धर्मचर्चा करतील, धम्माचं अध्ययन करतील, या धम्माचं लिखाण करतील किंवा धम्माचं ध्यान करतील.
शून्यागारमध्ये कोणी उपासक पण येऊन ध्यान करेल, भिक्षू भिक्षुणी पण ध्यान करतील, देवता लोकंसुद्धा निवास करतील. ते सारं महापुण्य महापुण्यामध्ये मोडतात त्या सगळ्या गोष्टी. तर ते महापुण्य करण्याची त्यांना संधी प्राप्त होईल. म्हणून शून्यागारासाठी देखील अनेक उपासक उपासिकांनी बुकिंग केलेली आहे. उपासक उपासिका मला म्हणतात, भंतेजी आम्हाला एक लाख रुपये दान द्यायचं आहे, परंतु आम्ही एकदा नाही देऊ शकत. बाबा म्हटलं तुम्ही एक एक हजारांना द्या, एक हजार दर महिन्याला एक एक हजार पाठवा. तुमचा संकल्प आहे, अधिष्ठान आहे, तर एक लाख पूर्ण होईपर्यंत तुम्ही एक एक हजार पाठवत राहा, दोन दोन हजार पाठवत राहा, कोणी पाच पाच पाठवत राहा. संकल्प अधिष्ठान घेणं महत्त्वाचं आहे, कारण बिना अधिष्ठानाचं सम्यक संबुद्ध होता येत नाही, बिना अधिष्ठानाचं अरहंत होता येत नाही, बिना अधिष्ठानाचं बोधिसत्व होता येत नाही, आणि बिना अधिष्ठानाचं महाउपासक होता येत नाही, बिना अधिष्ठानाचं श्रोतापन्न देखील होता येत नाही, बिना अधिष्ठानाचं उपासक पण होता येत नाही. अधिष्ठान पारमिता ही खूप महत्त्वाची असते, म्हणून अधिष्ठान घेऊन टाका. अधिष्ठान सांगा भंतेजी आम्ही एक शून्यागार बनू, जेव्हा बनन तेव्हा बनन, पाठवत राहायचे पाचशे पाचशे हजार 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 रुपये. कमीत कमी दर महिन्याला चेतना उत्पन्न होईल, दर महिन्यात चेतना उत्पन्न होईल. जोपर्यंत आपलं दानराशी पूर्ण होत नाही तोपर्यंत ते दान येत राहील, तिथे एक एक शून्यागार बनत राहील. एक शून्यागार झालं तर दुसरं बनन, दुसरं बनलं तिसरं बनन. तिथं संघगिरी महाविहारावर साडेसात एकरमध्ये भरपूर असं पुण्यच पुण्य करण्याची संधी आहे. म्हणून निश्चित स्वरूपामध्ये आपण मोठ्या दानराशीचं अधिष्ठान करू शकता. टप्प्याटप्प्याने जशा पद्धतीने आपल्याला देता येईल तशा पद्धतीने आपण ते पुण्य करू शकता. त्यामुळे अनेक उपासक उपासिका देखील पुण्य करत आहेत, म्हणजे प्रचारण प्रसार करत आहे. बघा, कुटी दान करणं, शून्यागार दान करणं, विहार दान करणं, मूर्ती दान करणं, हे सारे महापुण्यामध्ये मोडल्या जातात. बघा, अन्न झालं, वस्त्र झालं, निवारा झालं, आता दवा. मग भिक्खू संघासाठी लागणारी दवा. आता दवा म्हणजे सर्वात मोठं दवा जर कोणती असेल तर मेडिटेशन केल्यानंतर बहुतेक सगळे आजार माणसाचे पळूनच जातात, कर्माचे सोडले तर. मग ध्यानासाठी कुठे बनवून देणं, शून्यागार बनवून देणं एक प्रकारची मोठी दवा मिळवून देणं आहे. कारण अशा सुंदर वातावरणात जिथं इतकं सुंदरशा तीस पस्तीस हरणा, मोर आणि एकदम सुंदर पहाड, अरहंताच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ती भूमी, त्रिपिटकामध्ये जिचं महागोविंद सुत्तामध्ये वर्णन आलं आहे, त्याचबरोबर सुमित्र नावा सुसीम प्रश्न नावाचा ग्रंथ आहे, त्यामध्ये सुद्धा ज्या जागेचं वर्णन आलं आहे, अशी महापवित्र भूमी सीधी देवलोकांना दिसते, असे पूज्य गुरु भंतेजी किरिपद गोड ज्ञानानंदजी महास्थवीर यांच्या सुमुखातून प्रत्यक्ष मी ऐकलंय. त्या भूमीवर जर आपण शून्यागार म्हणा किंवा संघगिरी महास्तूपासाठी दानपुण्य करत आहोत, खूप सुंदर असा महा महास्तूप आपलं निर्माण कार्य सुरू झालेलं आहे. सुंदर एक अठरा एकोणीस तारखेला आपल्याला सुंदर डिझाईन बाहेर येऊन जाईल की तो कसा दिसेल, काय दिसेल, तर त्यामुळं आपल्याला आणखी धर्मचेतना उत्पन्न होऊन जाईल. त्यामुळे भिक्षूसाठी लागणारं अन्न, वस्त्र म्हणजे चिवर, निवारा म्हणजे कुटी आणि शून्यागार आणि दवा, या चार प्रकारचं दान देऊन आपण चतुपच्चय दायक होऊ शकतो. आणि जे चतुपच्चय दायक असतात भगवान तथागत सम्यक संबुद्ध त्या चतुपच्चय दायक आणि दायिकालाच आपला पुत्र आणि पुत्री मानतात.
बाकी जर भगवंताचा पुत्र आणि पुत्री बनण्याचा बहुमान प्राप्त करायचा असेल तर एक तर चिवर परिधान करा, नसता चतुपच्चय दायक बना. आणि म्हणून चतुपच्चय दायक बनण्याची आपल्याला ही महापुण्य संधी चालून आलेली आहे. आणि हे सगळं पुण्य आपल्याला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे प्राप्त होत आहे. म्हणून मी दोन हजार बारापासून अखंडितपणे त्या आपल्या पिताच्या प्रती महासंघ दान करतो. कारण रमाबाई राजरत्न मरण पावल्यानंतर मांडीवर घेऊन बाबासाहेब रडत होते, तर बाबासाहेब म्हणत होते, रामू रडू नको, तुला आणि मला चार पाच लेकराचा आईबाबा नाही व्हायचं, कोटी कोटी लेकरांचा आईबाबा व्हायचं. म्हणून माझ्या चित्तात दोन हजार अकरालाच त्या कपारामध्ये ध्यान करताना लक्षात आलं की बाबासाहेब आपले पिता आहेत, पण ह्या पिताच्या नावानं कोणीही पुण्य दान करत नाहीत, म्हणजे पुण्य करत नाहीत आणि ते दान बोधिसत्वाला अर्पित करत नाहीत पाणी सोडून. ती आपली परंपरा आहे, बुद्धाने सांगितलेली परंपरा आहे की बोधिसत्वांना आणि सगळ्या सत्वांना जे अरंत नाही त्या सगळ्या सत्वांना पुण्य अनुमोदन करण्याची गरज आहे. मनुष्याने देवतांना सुद्धा पुण्याची गरज आहे, पण ते अनुमोदन कोणी करत नाहीत. मुंबईला जाऊन चैत्य चैत्यभूमीला जाऊन लोक समुद्र पाहतात, चणे फुटाणे खातात. आता आता मी इकडं सुरू केल्यामुळं मुंबईला सुद्धा संघदान सुरू झालं, खूप चांगली गोष्ट आहे. अनेक अनेक भिक्षूंनी सुद्धा आपापल्या शहरामध्ये सुरू केलं, खूप आनंदाची गोष्ट आहे की बाबासाहेबाच्या नावानं. पण ते पाणी सोडून अनुमोदन करतात की नाही करतात माहीत नाही, सगळ्यांना एकदा संपर्क करावा लागेल की पाणी सोडून ते बाबासाहेबाला अनुमोदन करा. गळ्यात हार टाकणं बाबासाहेबाचं ही इंग्रजांनी सुरू केलेली परंपरा आहे. मला एका मोठ्या भंतीने सांगितलं, हे इंग्रज लोकांनी सुरू केली. बुद्धाने सांगितले की दान दान करायचं, शील पालन करायचं, चतुपच्चय दान करायचं आणि ते पुण्य अनुमोदन करायचं, ही आपली श्रेष्ठ परंपरा आहे. म्हणून मी दोन हजार बारापासून तेव्हा पन्नास लाख रुपये खर्च करून पाचशे भिक्षूला बोलून बाबासाहेबांच्या नावानं आपण संघदान केलं. तेव्हापासून कधी खंड पडू दिला नाही. म्हणून सगळ्या लोकांना म्हटलं जर बाबासाहेब आपले पिता आहेत असं वाटतंय, कारण सामान्य लोक कोणाचे वडील मरण पाहू, एक दोन भंतीजीला बोलवतात, चिवरदान देतात, घरी भोजन देतात आणि आपल्या वडिलांना पुण्य अनुमोदन करतात. अरे एवढा श्रेष्ठ पिता हा बाबासाहेब, या पिताच्या नावानं आपण संघदान केलं पाहिजे. म्हणून सहा डिसेंबरचा कार्यक्रम ह्या वर्षी देखील आहे. बोधिवृक्षाखाली मिलिंद कॉलेजच्या यावर्षी अडीच ते साडेतीन ग्रुप सिटिंग ध्यान होईल दुपारी सहा डिसेंबरला अडीच ते साडेतीन ग्रुप सिटिंग ध्यान आणि त्यानंतर साडेतीन ते पाच वाजेपर्यंत महासतीपट्ठान सुत्ताचा पाठ आणि त्यानंतर बोधिवृक्षाची पूजा आणि लगेच साडेपाच सहालाच आपली रॅली ह्यावेळेस निघणार आहे शहरामध्ये. भडकल गेटला रॅली सात साडेसातच्या आत आपल्याला तिथं पोहोचायचं आहे. मग तिथून आपल्या सिटी बसनं सगळे सगळे उपासक उपासिका आपण संघगिरी महाविहार, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद ज्या ठिकाणी आपण जागा घेतलेली तिथं आपला रात्रभर परित्राण पाठ आहे. त्यामुळे आपल्या गाड्या आपण सिटी बस त्या ठिकाणी घेऊन जातील. पूज्य शिलानंदजी महास्थवीर, पूज्य ज्ञानज्योतीजी महास्थवीर यांच्या सुमुखातून आपल्याला रात्रभर बुद्ध वाचनाचा पाठ ऐकण्याची संधी प्राप्त होणार आहे. आणि सहा डिसेंबरला खरं बाबासाहेबाला श्रद्धांजली, आदरांजली, भक्तांजली, सुमनांजली कृती करून म्हणजे दानशील समाधीचं आचरण करूनच आपण करतो. म्हणून सव्वीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबरपर्यंत दहा दिवसाचा आपण श्रामणेर आणि श्रामणेरी शिबिर आयोजित केलेलं आहे. म्हणजे डायरेक्ट श्रामणेर श्रामणेरी बनायचं, दहा दिवस जे पुण्य कमावलं ते सारं बाबासाहेबाच्या सुचरणावर अर्पित करायचं, पुण्य अनुमोदन करायचं, आपल्या पिताला श्रद्धांजली अर्पण करायची. म्हणून चतुपच्चेदायक झाल्याशिवाय बुद्धाचा पुत्र आणि पुत्री बनता येत नाही. म्हणून सहा डिसेंबरलाच आपलं Gyan SatyaShodhak हे यूट्यूब चॅनल पण आहे, Gyan SatyaShodhak हे आपलं कॅलेंडर पण आहे, Gyan SatyaShodhak हे आपले यूट्यूब आपल्या व्हॉट्सअपचे ग्रुप पण आहेत. तर म्हणून व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी माझ्या मोबाईलवर फोन करा, तुम्हाला ग्रुपला जॉईन करता येईल, तुम्हाला यूट्यूब चॅनलला यूट्यूबला देखील जॉईन केल्या जातील आणि त्याचबरोबर आपल्याला कॅलेंडर देखील पाठवल्या जाईल आणि त्याचबरोबर आपल्याला धम्ममय भारत मिशनसोबत जोडून घेतलं जाईल. म्हणून सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे की सहा डिसेंबरला आपलं Gyan SatyaShodhak calendar देखील येईल, जिच्यामध्ये उपोसथ सांगितले जाईल. भारतामध्ये पहिल्यात अगोदर सुरुवात उपोसथाची याच कॅलेंडरपासून आणि याच चॅनलपासून आपण केलेली आहे, जी की अखंडित माझा शेवटचा श्वास असेपर्यंत हे उपोसथ चालू राहणार आहे. केवळ दोन तीन महिन्यासाठी दिलं ना आपण थांबून गेलं तसं नाही, हे अखंडितपणे चालू राहील. हे बुद्धं जीवितपर्यंतं शरणं गच्छामि जे म्हणतो आपण ते, तर श्वासाश्वास असेपर्यंत अरहंत होईपर्यंत देखील ही परंपरा आपण कधी मोडीत काढली नाही पाहिजे, चालू ठेवली पाहिजे. म्हणून धम्ममय भारत मिशन सोबत जुटा आणि आपलं जीवन सफल करा. धम्म प्रचार आणि प्रसारासाठी जर आपला पैसा लागत असेल तर आपण प्रज्ञावान बनून आपल्या दानाचा पिछा करावा. दानाचा पिछा बाबासाहेब म्हणतात की दान आंधळेपणाने कधी देऊ नये. दान दिल्यानंतर त्या दानाचा काय सदुपयोग होत आहे, काय काम होणार आहे आणि त्या कामातून बहुजन हिताय बहुजन सुखाय लोककल्याण काय काम होणार आहे का, यावर कटाक्ष टाकणे याला प्रज्ञा म्हणतात. आणि प्रज्ञा ज्यांच्याकडे असते तेच लोक डोळस आहेत, बाकी सगळे आंधळे आहेत असं बुद्ध भगवान तथागत म्हणतात. कारण अविद्या आहे म्हणजे आंधळेपणा आहे आणि प्रज्ञा आहे म्हणजे काही प्रकाश आहे, डोळस आहे. आणि म्हणून प्रज्ञावान समाज बनवण्यासाठी तथागतांनी आपला सद्धम्माचा शोध लावलेला आहे आणि दानाने करुणेने तो शिकवलेला आहे. म्हणून आजच्या क्षणी जास्त उपदेश न देता एवढाच उपदेश आपल्या सगळ्यांच्या हितासुखासाठी देतो की सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो आणि सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.